नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
निवडणुकीला काही दिवस शिल्लक राहिले असता या मतदारसंघाचे रणबहादूर आमदार नितेश राणे हे आज या ठिकाणी धमक्या देण्याचं काम करत आहेत. काही आमच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना पैसे देऊन, पैशाचं आमिष देऊन त्यांना त्या ठिकाणी फोडतायत, दर दिवशी बातम्या दाखवत आहेत. आताही काही सोनाळ्यातले कार्यकर्ते काही वेळात त्यांच्याकडे प्रवेश करतील. काही आमचे एक दोन जुने पदाधिकारी असतील, त्यांनाही आता शाखेत आले, त्यांनाही आमिष गाडीत बसवत होते पण जबरदस्तीने, पण तेही आता इथे शाखेत येऊन सांगितलं की अशी अशी माणसं नितेश राणेंच्या याला प्रवेशासाठी गेली आहेत, पण आम्ही जाणार नाही आहोत. जे आज कोण जात आहेत ते पैशाचं आमिष आणि पैशाने जात आहेत, पण असे पैसे देऊन आणि अशी फोडून जर तुम्ही ह्या दहा वर्षामध्ये विकास कामं केली असती तर तुमच्यावरती पैसे देऊन असे शिवसेनेचे पदाधिकारी फोडण्याची वेळ आली नसती. ह्या जिल्ह्यात, ह्या तालुक्यात शिवसेना नाही म्हणून सांगणाऱ्यांना रोज आता शिवसेनेतले फुटले म्हणून बातम्या छापावे लागत आहेत. हे खऱ्या अर्थाने शिवसेनेचं अस्तित्व सिद्ध होत आहे. तसेच नितेश राणे हे पक्ष जसे बदलतात तसे त्यांचे विचार बदलतात. दोन हजार पाच ते दोन हजार एकोणीसपर्यंत ते कट्टर काँग्रेसचे होते. त्यावेळी आर एस एस असेल, भारतीय जनता पक्षाच्या लोकांचा ते फार द्वेष करत होते, राग करत होते. आर एस एसच्या लोकांना ते हाफ चड्डीवाली म्हणून हिनवत होते. आणि दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष विसर्जित केल्यानंतर, भाजपमध्ये गेल्यानंतर आज ते कट्टर हिंदुत्ववादी स्वतःला समजत आहेत. जर तुम्ही कट्टर हिंदुत्ववादी आहात तर तुम्हाला मुस्लिम समाजाच्या मतांची गरज काय? आज नितेश राणे त्यांचा एक जावेद खान म्हणून ज्याच्याजवळ इनोव्हा गाडी आहे, त्या इनोव्हा गाडीला भारत सरकार असं लिहिलेलं आहे आणि तो देवगडमधील काही अल्पसंख्याक मुस्लिम समाजाकडे जातो आहे आणि त्या फोनवरनं नितेश राणेंना फोन लावून देतो आहे आणि त्यांना सांगतो आहे तो की तुम्ही जर ह्या निवडणुकीत माझ्या बाबांचा पराभव केला तर मी तुम्हाला सोडणार नाही. दोन हजार नऊमधले वणजू आणि फोंड्याच्या सुदन बांदिवडेकर यांचं काय झालं होतं ते तुम्ही आठवा. अशा प्रकारच्या धमक्या तो जावेद खान यांच्या फोनवरनं काही अल्पसंख्याकमधल्या लो कार्यकर्त्यांना जे आमच्या पक्षाचं काम करतायत त्यांना देत आहेत. जर तुम्ही कट्टर हिंदुत्ववादी आहात तर तुमचे असलेले जावेद खान हे कोणत्या समाजाचे आहेत, त्यांना कशासाठी मग तुम्ही कट्टर हिंदुत्ववादी आहात तर तुम्हाला मुसलमानांच्या मताची गरज काय आहे? आज उद्धवजींचं जे हिंदुत्व आहे, हृदयात राम आणि दोन हाताला काम, हे उद्धवजींचं हिंदुत्व आहे. समाजाचा आपसात द्वेष न करणं हे आमचं हिंदुत्व आहे. सगळ्या समाजाला रोजीरोटी पाहिजे. कोणताही समाज असेल तरी गॅस आणि जीवनावश्यक वस्तूंचे रेट हे सारखेच आहेत, बेरोजगारी सारखीच आहे. म्हणून सध्या कोणत्याही जाती धर्मामध्ये महागाई आणि बेरोजगारीचा प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही अशा प्रकारे धमक्या देऊन, आमिष देऊन आज कोणत्याही परिस्थितीत तुमचे बाबा निवडून येणार नाही आहेत. उद्याच्या चार जून नंतर तुम्ही किती जणांची घरं उद्ध्वस्त करणार ती तुम्ही नावं सांगा. आम्ही पण शिवसैनिक, आम्ही त्यासाठी सज्ज आहोत. आता तुमच्या दडपशाहीला, धमकीला आमचा शिवसैनिक भीक घालणार नाही आहे. आणि जे लोक पैशाच्या आमिषाने जातील त्या ठिकाणीसुद्धा आम्हाला त्या बूथवरती सुद्धा चांगलं मताधिक्य कशा पद्धतीने मिळेल हे निश्चितच त्यासाठी कार्यकर्त्यांपेक्षा शिवसैनिक जे मतदार आहेत ते त्या ठिकाणी काम करतील. आणि म्हणून नितेश राणेंनी या दहा वर्षामध्ये कणकवली वैभववाडीमध्ये फक्त कमिशन गोळा करणं ह्या पलीकडे कोणतंही काम केलेलं नाही आहे. मग काही धरण प्रकल्प असतील त्यांच्याकडनं कमिशन घेणं, धरणग्रस्तांचे प्रश्न न सोडवता, आजही शेतकऱ्यांचे प्रश्न, धरणग्रस्त शेतकऱ्यांचे प्रश्न सुटलेले नाही आहेत आणि तरी त्या ठिकाणी धरणाची कामं चालू आहेत. शासकीय जी आरप्रमाणे तोपर्यंत शेतकऱ्यांचे पैसे मिळत नाही तोपर्यंत धरणाची कामं चालू करता येत नाही आहेत. सात मे नंतर ह्या संदर्भात आम्ही आवाज उठवणार आहोत. या तालुक्यात असलेल्या वनसंज्ञेबद्दल नितेश राणेंनी बोलावं, काजूच्या रेटबद्दल बोलावं, भाताच्या रेटबद्दल बोलावं. या ठिकाणी शेतकरी आज जी त्याची कर्जमाफी आहे, ज्यांना प्रोत्साहनपर अनुदान मिळालं नाही आहे त्या शेतकऱ्यांबद्दल नितेश राणेंनी बोलावं. आणि मग ही कामं केली तर मला वाटतं तुम्हाला शिवसेनेतले काही पदाधिकारी पैसे देऊन फोडण्याची गरज नितेश राणेंना भासणार नाही आहे. आणि म्हणून दोन हजार चौदामध्ये कुडाळ मालवणमध्ये वैभव नाईक यांनी तुमच्या बाबांचा पराभव केलेला होता. दोन हजार पंधरामध्ये सुद्धा त्या ठिकाणी शिवसेनेच्या सावंताई यांनीसुद्धा पराभव केलेला होता. त्यामुळे नितेश राणे, तुम्ही तुमच्या बाबांच्या तिसऱ्या पराभवासाठी पराभवासाठी सज्ज व्हा आणि हा पराभव पचवण्याची ताकद तुम्हाला आमच्या सर्व दैवतांनी देऊ दे अशी माझ्या सर्व दैवतांकडे प्रार्थना करतो आहे. आणि वैभववाडी तालुक्यातील कोणी शिवसैनिकांनी कोणत्याही धमकीला भीक घालण्याची गरज नाही आहे. आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी वैभववाडी तालुक्यातील सर्व शिवसैनिकांच्या सोबत आहोत. आज सर्व तालुका कार्यकारिणीची मीटिंग घेतली आणि सर्वांना या ठिकाणी सर्वांनी शब्द दिला आहे की कधी किती जरी त्यांनी फोडाफोडीचे प्रयत्न केले तरी आम्ही ह्या वैभववाडी तालुक्यामधनं चांगलं मताधिक्य देण्याचा निर्णय वैभववाडी शिवसेना कार्यकारिणीने घेतलेला आहे. याच्यामध्ये त्यांचा जो माणूस येतो आहे जावेद खान, ह्याच्या फोनवरनं संभाषण करून देत आहेत, म्हणजे पुढची केस होऊ नये म्हणून आज नितेश राणे त्या ठिकाणी डोकं लावून आपल्या जावेद खानच्या फोनवरनं त्यांच्या त्या फोनवर बोलणं करून देत आहेत. कार्यकर्त्यांच्या थेट फोनवर बोलण्याची हिंमत नितेश राणेंची झालेली नाही आहे, कारण संतोष परब हल्ल्यामध्ये त्यांना सुप्रीम कोर्टापर्यंत जावं लागलं, तिथेही त्यांना जामीन मिळाला नाही आहे. म्हणून ते पुन्हा ही दक्षता घेत आहेत की आपल्या जावेद खानच्या फोनवरनं ज्यावेळी त्याच्या नितेश राणेंच्यामध्ये हिंमत असेल तर त्यांनी थेट आमच्या कार्यकर्त्यांच्या फोनवर फोन करून त्यांनी अशा प्रकारच्या ऑफर द्याव्या आणि अशा प्रकारची त्यांनी धमकी जी आहे ती आमच्या कार्यकर्त्यांना द्यावी. मग त्याचा कशा पद्धतीने बंदोबस्त करायचा त्याचा निर्णय आम्ही घ्यायला सक्षम आहोत. त्या आजच्या पत्रकार परिषदेची दखल घ्यावी, कारण निवडणूक आयोगाकडे मी काही लेखी देणार नाही आहे. निवडणूक आयोगसुद्धा त्यांचे त्या ठिकाणी घरगडी झालेले आहेत, त्याच्यामुळे ह्या निवडणूक आयोगाकडे तक्रारी करूनसुद्धा ते त्या ठिकाणी सातत्य वागणूक आमच्या या पक्षाला देणार आहे. आणि म्हणून निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाचा घरगडी म्हणून काम करतो आहे. अशा घरगडी म्हणून काम करणाऱ्या निवडणूक आयोगाने ह्या उद्या सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडियामध्ये जी आमची प्रेस येईल ती अधिकृत तक्रार समजून त्याची दखल घ्यावी, कारण त्यांच्याजवळ तक्रार करून आम्हाला न्याय मिळणार नाही याची आम्हाला खात्री आहे आणि म्हणून त्यांच्याकडे आम्ही लेखी तक्रार करणार नाही.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.